आपला मूळ स्वभाव चिडचिडा नसतो, पण ह्या चिडचिडेपणाच्या रागाच्या कचाट्यामध्ये आपण कधी आणि कसे अडकतो कळतच नाही. आणि मग एका वेळेला असं जाणवतं की ह्या कचाट्यामधून आपल्याला बाहेर पडायला हवं, खूप संताप होत चाललाय, आपण असे नाही आहोत आणि हे सगळं जे घडतंय हे अजिबातच झेपत नाहीये. ज्या कारणांमुळे चिडचिड होतीये, ज्या व्यक्तींमुळे चिडचिड होतीये, ती व्यक्ती किंवा ती कारणं तर तशीच आहेत. आपला रागराग, बडबड, संताप सगळं ऐकतात, पाहतात आणि आपल्या कामाला निघून जातात. परिणाम कोणावर होतोय? आपल्या स्वतःवरती होतोय, आपल्या मेंदूवरती होतोय. आपल्यामध्ये स्ट्रेस इतका वाढायला लागतो की आपलं सगळं रूपच बदलून जातं. आपले हातपाय थरथरायला लागतात, आपला चेहरा लाल होतो, कानाजवळच्या इथल्या इथल्या शिरा अशा उडायला लागतात, समोर काय चाललंय, कोण आहे आपल्याला काहीही समजत नाही. आपले हावभाव बदलायला लागतात, शरीरामध्ये रक्तप्रवाह प्रचंड वाढायला लागतो आणि ह्याचे दुष्परिणाम हळूहळू आपल्या शरीरावरती, आपल्या मनावरती, आपल्या वागण्यावरती दिसायला लागतात. मग ही चिडचिड थांबवण्यासाठी आपल्याला आधी कारणं शोधावी लागतील. कोणत्या कारणांमुळे आपली चिडचिड होतीये, म्हणजे ती चिडचिड कमी करणं, त्यावरती उपाय करणं आपल्याला सोपं जाईल. माझ्या लक्षात आलेली काही कारणं मी आज तुमच्यासोबत या व्हिडिओतून शेअर करणार आहे, ज्याच्यामुळे आपली चिडचिड होते, जेणेकरून आपण आपल्या चिडचिडीवरती, आपल्या स्वतःवरती काम करून ती चिडचिड कमी करू शकू आणि आनंदी शांत आयुष्य जगू शकू. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि माझी छोटीशी रिक्वेस्ट आहे की आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला समजेल, तुमच्याकडून व्हिडिओ मिस होणार नाही. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. माझ्या लक्षात आलेलं चिडचिड होण्यामागचं पहिलं कारण म्हणजे आपल्यापेक्षा जर अशा वेगळ्या विचारांच्या लोकांना सामोरे जाता न येणे. प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही असे लोक असतात ज्यांच्या विचारांमुळे, ज्यांच्या वागण्यामुळे आपल्याला त्रास होत असतो आणि आपण अशा लोकांना किंवा अशा सिच्युएशन्सला टॉक्सिक पीपल किंवा टॉक्सिक सिच्युएशन्स, टॉक्सिक रिलेशनशिप्स अशी नावं देतो. हे लोक जे आहेत ते आपल्याला काहीतरी चुकीची वागणूक देतात, काहीतरी वाईट बोलून जातात, चुकीचं बोलून जातात आणि मग त्यावेळेला त्या परिस्थितीमध्ये कसं रिॲक्ट करायचं हेच आपल्याला समजत नाही. मग नंतर आपण ह्या गोष्टींचा त्रास करून घेऊ लागतो की अरे हे लोक मला असं कसं बोलून गेले, माझं काही चुकलं का, मी ह्यांना उत्तर कसं नाही देऊ शकले, हे लोक माझ्याशी असं कसं वागू शकतात, असं का घडलं, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला, ह्या सगळ्या विचारांचा आपल्याला त्रास व्हायला लागतो, आपली चिडचिड व्हायला लागते. हे असे लोक जेव्हा आपल्या समोर येतात त्यावेळेला आपला पारा चढायला लागतो आणि त्यांच्याशी कसं वागायचं, कसं बोलायचं आपल्याला काहीच समजत नाही. अशा लोकांना आपल्याला हँडलच करता येत नाही. बऱ्याचदा काही ठिकाणी खूप वेगवेगळ्या पद्धतीचे छोटे मोठे प्लॅनिंग्स करून, डाव रचून समोरच्या व्यक्तीला खूप त्रास दिला जातो आणि हा त्रास इतरांना दिसत नाही. त्यावरती ऑलरेडी मी एक व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही जर तो पाहिला नसेल तर नक्की पहा. हे लोक जे आहेत ना ते खूप वेगळ्या पद्धतीने आपल्याला काहीतरी त्रास देत असतात ते समोरच्याला अजिबातच दिसत नाही आणि त्या गोष्टीमुळे सुद्धा आपल्याला खूप जास्त त्रास व्हायला लागतो आणि अशा लोकांमुळे आपली प्रचंड चिडचिड व्हायला लागते. मग मी काय केलं, अशा लोकांच्या सानिध्यामध्ये आवर्जून जाण्याचं टाळलं, मुद्दाम मी जाण्याचं टाळलं. आणि जर अशा लोकांच्या समोर जाणं अजिबातच टाळता येत नसेल तर अशा लोकांच्या समोर आपण जेव्हा असतो किंवा आपल्या आजूबाजूला अशी लोकं असतात त्यावेळेला पूर्णपणे गप्प बसायचं. ती लोकं काहीही बोलली, काहीही वागली तरी गप्प बसायचं, अजिबातच काहीही बोलायचं नाही. हे करणं खूप जास्त कठीण आहे, पण जेव्हा आपण हे करायला शिकतो ना त्यावेळेला आपलं डोकं खूप जास्त शांत राहतं आणि अशा लोकांबद्दल आपल्या मनामध्ये जो तिरस्कार असतो त्या तिरस्कारामुळे आपली चिडचिड होत असते. अशा लोकांना पाहिलं की आपल्याला राग येत असतो, ते कुठेतरी हळूहळू कमी व्हायला लागतं. कधी कधी आपल्याला आपल्या स्वतःसाठी स्टँड घेणं खूप जास्त गरजेचं असतं. जर समोरचा आपल्याला खूपच त्रास देत असेल, खूपच मॅनिप्युलेट करत असेल तर त्यावेळी स्वतःसाठी शांतपणेही आपण स्टँड घेऊ शकतो. जर आपण रागारागामध्ये चिडचिड करून दंगा घालून जर स्वतःसाठी स्टँड घ्यायचा प्रयत्न केला तर सिच्युएशन आणखी बिघडते आणि त्यातून आपलाच तोटा होतो आणि पुन्हा आपली चिडचिड व्हायला लागते. त्यामुळे शांतपणे अशा लोकांना सामोरे जाता आलं पाहिजे, शांतपणे सिच्युएशन हँडल करता आली पाहिजे हे आणि आणि हे आपल्याला शिकायलाच पाहिजे. अशा निगेटिव्ह लोकांच्या, टॉक्सिक लोकांच्या संपर्कात आल्यानंतर कसं वागायचं, त्यांना हँडल कसं करायचं यावरती सुद्धा मी एक डिटेल व्हिडिओ केलेला आहे. प्लीज तो सुद्धा व्हिडिओ नक्की जाऊन बघा, तुम्हाला त्याने सुद्धा खूप जास्त फायदा होईल. माझ्या लक्षात आलेलं दुसरं कारण म्हणजे अचानकपणे एखाद्या वेगळ्या वातावरणामध्ये जाणे. मग आपण नोकरी निमित्ताने बाहेर पडतो, उच्च शिक्षणासाठी बाहेर पडतो, लग्न झाल्यानंतर आपण एखाद्या वेगळ्या वातावरणामध्ये जातो, त्यावेळेला त्या वातावरणाची आपल्याला अजिबातच सवय नसते. अचानक अशा वेगळ्या वातावरणामध्ये गेल्यानंतर आपल्याला लहान मोठे वेगवेगळ्या प्रकारचे धक्के बसायला लागतात आणि नेमकं कसं वागायचं, कोणाशी काय बोलायचं हेच आपल्याला कळत नाही. बऱ्याचदा आपल्याला कॉलेजमध्ये सुद्धा या गोष्टींना सामोरं जावं लागतं, आपल्या नोकरीच्या ठिकाणी सुद्धा या गोष्टींना सामोरं जावं लागतं आणि आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये सुद्धा काही वेळेला अशा गोष्टी घडतात, आपल्याला असे धक्के बसतात की आपल्याला आता काय करायचं आहे हेच आपल्याला समजत नाही आणि त्यामुळे आपला संताप जो आहे, आपली चिडचिड जी आहे ती वाढायला लागते. या सगळ्यामध्ये चूक जी आहे ती समोरच्या व्यक्तींची नसते, चूक परिस्थितीची असते. एखाद्या ठिकाणी, एखाद्या कामाच्या ठिकाणी, एखाद्या कुटुंबामध्ये किंवा एखाद्या कॉलेजमध्ये, शाळेमध्ये खूप वर्षानुवर्षे एक गोष्ट घडत आलेली असते. मग ती गोष्ट जरीही जरी चुकीची असली तरी देखील त्या त्या वातावरणामध्ये ती रमायची, ती गोष्ट करण्याची प्रत्येकाला सवय झालेली असते. आपण तिथे नवीन असतो त्यामुळे आपल्याला ते जरासं वेगळं वाटत असतं. मग अशा वातावरणातील लोकांची आपल्याकडून सुद्धा हीच अपेक्षा होऊन बसते की आपण देखील त्यांच्यासारखंच वागावं, आपण सुद्धा सगळ्याच चुकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे नॉर्मल दृष्टिकोनातून पाहावं आणि आपल्यासाठी ते कठीण होऊन बसतं. मग अशा वेळेला न चिडता अगदी शांतपणे आपल्याला आपला मुद्दा मांडायला यायला हवा.
यासाठी संयम खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि हा संयम आपल्यामध्ये येण्यासाठी साधारण एक वर्ष जातं, दोन वर्ष जातं, कधी कधी कधीच येत नाही. आणि जर आपण ठरवलं तर एका दिवसामध्ये आपण संयमाने काम घेऊ शकतो. तर आपला मुद्दा जो आहे तो अत्यंत संयमाने आपल्याला समोरच्या व्यक्तीसमोर मांडायचा आहे. आपण समोरच्या व्यक्तीकडून कोणतीही अपेक्षा करायची नाही की तुम्ही ह्या या पद्धतीने वागा, आणि समोरच्या व्यक्तीने सुद्धा आपल्याकडून कोणतीही अपेक्षा करायला नको असं आपण त्यांना समजावून सांगायचं. आणि तितकं म्युच्युअल अंडरस्टँडिंग हे असायलाच हवं कोणत्याही नात्यामध्ये, कोणत्याही ठिकाणी. मग ते नातं कोणतंही असू दे, मैत्रीचं असू दे, आई वडिलांचं असू दे, आई मुलीचं असू दे, वडील मुलीचं असू दे, नवरा बायकोचं असू दे, अगदी कोणतंही ते नातं असू दे, प्रत्येक नात्यामध्ये एक ठराविक आणि सुरक्षित अंतर खूप जास्त महत्वाचं असतं. समोरच्या व्यक्तीने आपल्याकडून कोणती अपेक्षा करायची नाही आणि आपण समोरच्या व्यक्तीकडून कोणतीही वेगळी अपेक्षा करायची नाही. तुम्ही माझ्यासारखंच वागा आणि मी तुमच्यासारखंच वागेन. हा, पण ज्या गोष्टी अगदीच महत्वाच्या आहेत, अगदीच करायलाच पाहिजेत, त्या गोष्टी कोणत्या, आणि आता ही गोष्ट नाही केली समोरच्याने आपल्या मनासारखी तरी देखील चालून जाईल, ह्या गोष्टी कोणत्या, यामधला फरक आपल्याला लक्षात घेता यायला हवा. चुकीच्या व्यक्तींपासून, चुकीच्या परिस्थितीपासून किंवा ज्या व्यक्ती, ज्या परिस्थिती आपल्यासाठी योग्य नाहीयेत, आपल्याला जे करायचं आहे भविष्यामध्ये त्या गोष्टीसाठी एखादी परिस्थिती योग्य नसते. आता असं नाहीये की माझ्यासाठी एखादी परिस्थिती योग्य नाहीये, एखादा माणूस योग्य नाहीये तर तो दुसऱ्या माणसासाठी सुद्धा तो माणूस योग्य नसेल किंवा ती परिस्थिती योग्य नसेल, असं नाहीये. आपल्याला आयुष्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला काय अचीव्ह करायचं आहे आणि त्यासाठी कोणती परिस्थिती योग्य आहे ते आपल्याला शोध त्याचा आपल्याला शोध घेता यायला पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला काही परिस्थितींपासून, काही लोकांपासून चार हात लांब राहता यायला पाहिजे. जर लांब राहता येत नसेल तर स्वतःमध्ये इतका संयम आणला गेला पाहिजे की समोरचा व्यक्ती कसाही वागला, काहीही केलं तरी आपल्यावरती त्याचा परिणाम होता कामा नये आणि वेळोवेळी आपल्याला स्वतःसाठी स्टँड घेता यायला पाहिजे. आपल्यासाठी इतर कोणीही स्टँड घेणार नाहीये, आपल्याला स्वतःलाच स्वतःसाठी स्टँड घ्यायचा आहे. आणि ही सुद्धा एक खूप चुकीची अपेक्षा असते की माझ्यासाठी कोणीतरी स्टँड घेईल, माझी आई माझ्याकडून बोलेल किंवा माझा नवरा माझ्याकडून बोलेल, असं कधीही होत नाही. आपल्याला जर एखादी गोष्ट आवडत नाहीये, एखादी परिस्थिती आवडत नाहीये तर समोरच्या व्यक्तीला तुम्ही सरळ सांगा की मला हे आवडत नाहीये आणि ह्याची मला सवय नाहीये, त्यामुळे तुम्ही माझ्याकडून ही गोष्ट ह्या गोष्टीची अपेक्षा करू नका. आपल्याला आपल्या स्वतःसाठी स्टँड घेता यायला पाहिजे, नाहीतर आपल्यासाठी कोणी स्टँड घेत नाही म्हणून सुद्धा आपली चिडचिड होते. त्यामुळे स्वतःसाठी स्टँड घेता यायला पाहिजे आणि स्वतःमध्ये संयम आणायलाच पाहिजे. माझ्या लक्षात आलेलं तिसरं कारण म्हणजे आपल्या शरीरामध्ये ताकद नसणे. आता तुम्हाला माहिती आहे, जर आपला एच बी कमी असेल, आपल्या शरीरामधले विटॅमिन्स कमी असतील, आपल्यामध्ये डी थ्रीची कमतरता असेल, ह्या सगळ्या गोष्टींमुळे सुद्धा आपली चिडचिड होते. जर आपली झोप होत नसेल, आपलं रुटीन व्यवस्थित नसेल, त्यामुळे सुद्धा आपली चिडचिड होऊ शकते. कारण आपल्यामध्ये तेवढी ताकदच नसते की आपण समोरच्या व्यक्तीला किंवा समोरच्या परिस्थितीला किंवा आपल्या रोजच्या कामांना आपण सामोरे जाऊ शकू.
कधी कधी आपल्यासोबत काहीच वाईट घडत नसतं तरी देखील आपली चिडचिड होत असते. सगळं सुरळीत चाललेलं असतं तरी देखील आपली चिडचिड होऊ होत असते. आपल्याला थकवा येत असतो आणि त्या थकव्यामुळे सुद्धा आपली चिडचिड होते की मला हे करायचंय पण ते करण्यासाठी माझ्याकडे शारीरिक क्षमता नाहीये किंवा मानसिक ताकद पुरत नाहीये. तर त्यासाठी आपल्याला रेग्युलरली आपल्या शरीरामध्ये काय चाललेलं आहे हे पाहायला हवं. आपल्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता आहे का, आपण जो आहार घेतोय तो योग्य आहे का, आपण पुरेसा व्यायाम करतोय का, आपण मेंदूला पुरेशी विश्रांती देतोय का, आपण आपल्या शांततेसाठी आपल्या मेंदूसाठी ध्यान करतोय का, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार करायला हवा आणि आपल्या शरीरामधली ताकद आपल्याला जी आहे ती वाढवता यायला पाहिजे. जर आपण मनाने शांत असू, शरीरामध्ये पुरेसे विटॅमिन्स असतील, पुरेसं रक्त असेल तर अजिबातच आपल्याला ताणतणाव येणार नाही. आपण जर पुरेशी झोप घेत असू तर आपण नेहमी फ्रेश असू आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येक सिच्युएशनला व्यवस्थित सामोरे जाता येईल. आणि म्हणूनच आपल्या शरीरामध्ये काय चाललेलं आहे, आपली ताकद कुठे कमी पडत आहे का, ह्याकडे आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. माझ्या लक्षात आलेलं चौथं कारण म्हणजे स्वतःसाठी वेळ न देणे. आता स्वतःसाठी वेळ द्यायचा कसा हेच मुळात काही जणांना माहिती नसतं. त्यानंतर ज्यांना माहिती आहे त्यापैकी बऱ्याच जणांना स्वतःसाठी वेळ न देण्यामागं खूप कारणं असतात. खूप सोयीस्कररित्या आपण कारणं देतो की हे काय करायचं, हे आता नको करायला, मी खूप दमली आहे, माझी घरचीच कामं खूप झालेली आहेत, माझं ऑफिसचंच काम खूप झालेलं आहे, माझा अभ्यासच खूप झालेला आहे, त्यामुळे मी माझ्यासाठी हा वेळ देणारच नाहीये, मला मला स्वतःसाठी वेळ द्यायला वेळच नाहीये, अशी बरीच कारणं आपण देतो. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्याला आजूबाजूला स्वतःचे छंद जोपासणारी मंडळी दिसली तरी देखील आपण त्यांना मागे खेचण्याचा प्रयत्न करतो. आपण त्यांच्यावरती टिंगल करतो की अरे हे काय करतायत. एखादी व्यक्ती छान मस्त गाणी ऐकताना आपल्याला दिसली की त्याच्याकडे खूप वेळ आहे बाबा, आपल्याकडे वेळच नाही, अशा पद्धतीने आपण स्टेटमेंट पास करतो. पण वेळ हा सगळ्यांसाठी तेवढाच असतो. मग आपण आपल्यासाठी किती कसा वेळ द्यायचा ते आपल्या हातात आहे. वेळ आपण नेमका कोणाला देतोय, कुठे देतोय, ह्याचं जर व्यवस्थित आपण मॅनेजमेंट केलं तर नक्कीच आपल्याला स्वतःसाठी वेळ दे देण्यासाठी वेळ मिळेल. कोणाला वेळ दिला पाहिजे, किती वेळ दिला पाहिजे, कशासाठी वेळ दिला पाहिजे, ज्या गोष्टीसाठी आपण वेळ देतोय त्या गोष्टीचा आपल्याला काही फायदा आहे का, आपल्या करिअरला काही फायदा आहे का, याचा सुद्धा विचार करता आला पाहिजे. आणि ऑफिसच्या कामांमध्ये किंवा आणखी दुसऱ्या कोणत्या कामामध्ये, घरकामामध्ये आपल्याला त्या कामासाठी तेवढा वेळ जेवढा आपण देतोय तो योग्य आहे का, ह्याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायला हवा. आपण कुठे कुणाला कसा वेळ देतो ह्या सगळ्या गोष्टींचा जेव्हा आपण अभ्यास करू त्यावेळेला आपल्याला लक्षात येईल की आपला वेळ कुठे फालतू चाललेला आहे, कुठे आपण वेळ वाचवू शकतो आणि स्वतःसाठी देऊ शकतो. स्वतःला वेळ दिल्यानंतर, स्वतःच्या आवडीच्या गोष्टी केल्यानंतर, स्वतःचे छंद जोपासल्यानंतर आपल्यामध्ये प्रगती होत जाते आणि आपलं डोकं शांत राहतं. कोणत्या गोष्टीला आपल्याला वेळ दिला पाहिजे किंवा कोणत्या गोष्टीला आपल्याला महत्त्व दिलं पाहिजे हे आपल्याला लक्षात यायला लागतं.
त्यामुळं स्वतःसोबत वेळ घालवणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आजकालच्या ह्या जगामध्ये, ह्या धावपळीच्या परिस्थितीमध्ये आपण थोडासा वेळ चोरला पाहिजे आणि स्वतःसोबत वेळ घालवलाच पाहिजे. सोबत जेव्हा आपण वेळ घालवतो त्यावेळेला आपण आपोआपच शांत होतो. आजूबाजूच्या सगळ्या विषयांचा, सगळ्या गोष्टींचा आपल्या मनावरती जो परिणाम झालेला असतो त्यातून आपण थोडंसं बाहेर पडतो, आपली थॉट प्रोसेस चेंज होते आणि आपल्याला आनंद मिळतो. जेव्हा आपल्याला आनंद मिळायला लागतो त्यावेळेला आपली चिडचिड जी आहे ती आपोआपच कमी व्हायला लागते. जर आपल्या जीवनामध्ये राग असेल, चिडचिड असेल तर आपल्या जीवनामध्ये आनंद सुद्धा असायला हवा आणि आपल्या आनंदाची जबाबदारी आपण घ्यायलाच हवी. त्यासाठी आपल्याला स्वतःला जाणून घ्यावं लागेल, स्वतः सोबत वेळ घालवावा लागेल. माझ्या लक्षात आलेलं पाचवं कारण म्हणजे हार्मोनल चेंजेस. आपल्याला वेगवेगळ्या परिस्थितीमधून जावं लागतं आणि स्त्रियांच्या आयुष्यामध्ये तर एकामागे एक एकामागे एक परिस्थिती चेंज होत राहते. सतत आपल्याला एखाद्या नवीन सिच्युएशनमध्ये ॲडजस्ट करावं लागतं. जेव्हा आपली पहिल्यांदा पाळी होते त्यानंतर आपल्यामध्ये हार्मोन्स चेंज होतात. शाळेमध्ये वेगळे प्रॉब्लेम्स, कॉलेजेसमध्ये आपल्याला स्वतःला ॲडजस्ट करावं लागतं, त्यानंतर आपल्याला लगेचच नोकरीच्या ठिकाणी स्वतःला ॲडजस्ट करावं लागतं, लगेचच आपलं लग्न होतं, लग्न झाल्यानंतर लगेचच आपण रुळतो ना रुळतो तोपर्यंत बाळंतपण असतं, त्यानंतर मुलं मोठी होऊ लागतात, तो स्ट्रेस वेगळा आणि त्यानंतर लगेचच मेनोपॉजचा त्रास व्हायला लागतो. म्हणजे किती पटपट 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 आयुष्यामध्ये बदल होत जातात आणि ह्या बदलांमध्ये हार्मोन्स खूप जास्त पद्धतीने बदलले जातात, म्हणून देखील आपली चिडचिड होते. मग ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये सामोरे जाताना जर आपण शांतपणे सामोरे गेलो, स्वतःच्या मासिक पाळीकडे, स्वतःच्या तब्येतीकडे, स्वतःच्या हार्मोन्सकडे जर आपण लक्ष दिलं, योग्य तो आहार घेतला, योग्य तो आपण व्यायाम केला, योगासनं केली, योगासनांमुळे सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये हार्मोन्स जे आहेत ते लेवलमध्ये राहतात. जास्त चढ उतार होत नाही हार्मोन्सचा आणि आपल्या मानसिकतेचा सुद्धा चढ उतार होत नाही, आपली चिडचिड होत नाही. त्यामुळे स्ट्रेस कसा हँडल करायचा, हार्मोन्स आपले कसे मॅनेज करायचे, कसे व्यवस्थित ठेवायचे ह्याचा आपल्याला अभ्यास करायलाच हवा. आपल्या शरीरामध्ये काय चाललेलं आहे हे जाणून घेऊन व्यवस्थित आपल्या शरीरासाठी जो आहार योग्य आहे तो आपण घ्यायलाच पाहिजे. कोणाकोणाला थायरॉइडचा त्रास असतो, कोणाकोणाला पीसीओडी असतो, तर ह्या सगळ्यामध्ये कोणाकोणाचे प्रोलॅक्टिन लेवल्स खूप जास्त वाढलेले असतात, आणखी बरेचसे हार्मोनल चेंजेस आपल्यामध्ये घडत असतात. ज्या त्या चेंजेससाठी जो जो आहार महत्त्वाचा आहे, योग्य आहे, जो व्यायाम महत्त्वाचा आहे, योग्य आहे, जी परिस्थिती महत्त्वाची आहे, योग्य आहे, ते सगळं आपण करायला पाहिजे. माझ्या लक्षात आलेलं सहावं सगळ्यात महत्त्वाचं कारण ज्यामुळे आपली खूप जास्त चिडचिड होते ते म्हणजे क्षणिक सुखांकडे लक्ष देणे. पैसा असेल, प्रॉपर्टी असेल, कोणाला काय दिलं जातंय, किती दिलं जातंय, कोणाकडून घेऊन कोणाला दिलं जातंय, या सगळ्या गोष्टींमधून लक्ष काढून टाकायचं.
जितकं आपण या क्षणिक सुखांच्या मागं लागू ना तितकी आपली मानसिकता बिघडत जाते, आपली चिडचिड व्हायला लागते आणि आपल्या आयुष्यातला एक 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 दिवस जो आहे तो वाया जायला लागतो. त्यातल्या त्यात आपल्या बायकांच्या आयुष्यामध्ये तर ह्या गोष्टी खूप असतात की कोणाला काय आहेर दिला जातोय, घेतला जातोय, किंवा वेगवेगळे कार्यक्रम असतात, कार्यक्रमांना काय घेऊन गेलं पाहिजे, काय कार्यक्रमामध्ये भेटवस्तू आपल्याला मिळालेली आहे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण नको तितकं लक्ष घालतो आणि मग एका पॉइंटला ना आपल्या आयुष्याचं ध्येयच ते होऊन बसतं की हेच करायचंय आपल्याला, मग आपण सतत तेच करायला लागतो, फक्त आणि फक्त आपण क्षणिक सुखांच्याच मागं लागतो आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं सुद्धा आपली चिडचिड व्हायला लागते, कारण आपल्या डोक्यामध्ये सतत हेच चालू असतं. पण रियालिटी काय आहे, कधी ना कधी आपल्याला हे सगळं सोडून जायचं. मग इतकं सगळं का, जे मिळवायचंय ते स्वतः कष्ट करून मिळवायचं आणि जे आपण मिळवलेलं असतं त्याचा योग्य वापर करायचा. कोणाला कितपत द्यायचं आहे, जो कष्टाचा पैसा आहे किंवा जो कष्टाचा कोणतीही गोष्ट आपण एखादी कष्टाने मिळवली असेल तर ती कोणाला कितपत दिली पाहिजे. आपण एखाद्याला एखादी गोष्ट देतोय, समोरचा व्यक्ती त्या गोष्टीचा व्यवस्थित उपयोग करतोय का, कडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि लक्षपूर्वक आपण आपला स्वतःचा पैसा आणि महत्वाचं म्हणजे स्वतःचा वेळ खर्च केला पाहिजे. जितका जास्त विचारपूर्वक आपण आपला पैसा आणि वेळ खर्च करू तितका जास्त तणाव आपला कमी होणार आहे. जर एखाद्या खूपच गरजू व्यक्तीला आपण आपला पैसा दिला किंवा आपला वेळ दिला आणि त्याला जर आनंद झाला तर त्यामधून आपल्याला समाधान मिळणार आहे आणि आपोआपच आपला तणाव कमी होणार आहे. आपला तणाव कमी झाला की आपली चिडचिड कमी होणार आहे. त्यामुळे थोडंसं ज्या निरर्थक गोष्टी आहेत, ज्या क्षणिक गोष्टी आहेत त्याकडे दुर्लक्ष करून लॉंग टर्मच्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये इन्व्हेस्ट करूयात. स्वतःचा वेळ आणि स्वतःचा पैसा जो आहे तो इतरांच्या मदतीसाठी, ज्यांना खरंच मदत आहे अशा लोकांसाठी इन्व्हेस्ट करूयात, अशा अशा लोकांना देऊयात आणि क्षणिक सुखांकडे दुर्लक्ष करूयात. जर परमेश्वराने आपल्याला देणाऱ्यांमध्ये गृहीत धरलं असेल तर आनंदाने देऊयात. कोणाला दे द्यायला हवं कोणाला नाही याचा सुद्धा थोडासा विचार करूयात आणि कोणाकडून काय घेतलं पाहिजे काय नाही यावरती सुद्धा थोडासा विचार करूयात. थोडक्यात काय तर क्षणिक सुखांना थोडंसं दूर सारून आपल्या आयुष्यामध्ये आपण असं काहीतरी करूयात की जेणेकरून आपल्याला त्याचं समाधान मिळेल. जेव्हा आपण आयुष्याच्या संध्याकाळी आयुष्याच्या शेवटाकडे असू त्यावेळेला आपल्याला आपल्या मागच्या आयुष्याकडे बघून आपण जे जे काही काम केलेलं आहे त्याकडे बघून समाधान मिळालं पाहिजे. आणि आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये सुद्धा आपल्याला समाधानी राहायचं असेल तर सतत आपण इतरांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि आपलं लक्ष फक्त त्याकडेच असलं पाहिजे. थोडक्यात काय तर लहान सहान गोष्टी सोडून द्यायच्या आणि काहीतरी मोठं करण्याचं ध्येय स्वतःच्या समोर आणायचं, त्याच्या मागे लागायचं, त्याच्यावरती काम करायचं. आपोआपच आपली चिडचिड जी आहे ती कमी होईल किंवा आपल्याला कधी चिडचिड व्हायची हे सुद्धा आपण विसरून जाऊ. कारण आपल्यासाठी सगळ्या गोष्टी बदललेल्या असतील, आपल्याला ज्या गोष्टींना महत्त्व द्यायचं असेल ते त्या गोष्टी बदलल्या असतील आणि ज्या गोष्टी सोडून द्यायच्या आहेत हे आपल्या लक्षात आलं असेल. बाकी हा व्हिडिओ इथंपर्यंत पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. ही सगळी कारणं ज्यामुळे आपली चिडचिड होते ही माझ्या लक्षात आलेली आहेत आणि ती आज मी तुमच्यासोबत शेअर केली. मी सुद्धा प्रचंड चिडचिड झाली होते, रागीट झाले होते, पण जेव्हा मी स्वतःवरती काम करायला घेतलं, जेव्हा आपली चिडचिड का होतीये हे मी अभ्यास ह्याचा मी अभ्यास करायला घेतला, त्यावेळेला ही सहा कारणं माझ्या लक्षात आली आणि ह्या कारणांवरती जेव्हा मी काम केलं त्यावेळेला माझ्यामधली सत्तर टक्के चिडचिड जी आहे ती कमी झालेली आहे. म्हणूनच हा व्हिडिओ करायचं मी ठरवलं. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते प्लीज मला कमेंट्समध्ये लिहून कळवा. अशाच एका छानशा नवीन विषयासोबत, नवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.